तर हाय फॅमिली, आपण निघालो आहोत आज ORDER साठी. आपल्याला टाळी आहे, सायंकाळची वरात आहे मित्रांनो. पेठ साईडच निघालो होतो आपण आज, पेठकडेच आपल्याला वाजवायचं आहे आज. तर चला डांगे डांगे निघू आणि दाखवतो तुम्हाला आजचा व्लॉग. आजच्या व्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. व्लॉग आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या नेहमीप्रमाणे. कारण की मित्रांनो तुम्ही सबस्क्राईब करत नाही. जे आपले कायमचे सबस्क्रायबर्स आहेत त्यांना मनापासून धन्यवाद की सबस्क्राईब केले तुम्ही. पण जे नवीन आहेत आपले त्यांना आग्रहाची विनंती आहे की सबस्क्राईब करून घ्या. तुम्ही पाहू शकता आपली फॅमिली बसलेली पुढं, आपले ड्रायव्हर साहेब, आपले pad master, second pad master, first pad master इथं बसलेले आहेत. आणि आता मस्त दोन आपले टिमकीवाले घेतलेत माग, बाकी पुढे चंकापूरला घ्यायचे आहेत, बाकी बोरदेवातला घ्यायचे आहेत आणि निघणार आहोत आपण. तर चला आजच्या व्लॉग मध्ये कंटिन्यू राहा आणि पहा.
तू सरपंच गोंटी घेणलं पत फिर.
<laughs> चला मंडळी, कैदी चाललेत आता सेंटर जेलला. जेवणाचा कार्यक्रम आहे तिथं, मस्त जेवणाचा कार्यक्रमाचा लाभ घेऊ. काय काय आहे ते वाक काढून आणि दाबून देऊ आणि निघू आपण पुढच्या कार्यक्रमासाठी. मग तर फायनली मंडळी आपलं जेवण वगैरे झालेले आहेत सगळ्यांचे. सगळं सगळ्या पोरांचे जेवण होऊन आता बसलेलो आहोत थोडा वेळ, कारण की दोन तीन मेंबर्स आपले यायचे बाकी आहेत मागणं. एम्पली घ्यायला गेलेत ते, ते आले का मग लगेच निघणार आहोत आपण. पोटपाणी झालेलं आहे सर्वांचं आणि पहा आराम चालू आहे तिकडं.
मोन्या सांगतो एक बी पान नाही बुवा.
बर बर.
हे काय आणायचं आहे का घरी येऊन?
कोणता गाव राहू? वांजुळे.
वांजुळे.
तर फायनली मित्रांनो आपण पोचलेलो आहोत वांजुळे. इथे गणे एका बँड गाडीचा आवाज सेटअप करायचा आहे. तिकडं आपले सेटिंग मॅन गेलेत, आवाज सेट करून येतील आणि आपण ढळू आपल्या आपल्या रस्त्याला. इकडं पहा आवाज पण चालू आहे या गाडीचा.
हा, एक ना भाऊ. बोल ना भाऊ. ते काय नाही, ते शार्पीसाठीच का फोन केला होता म्हटलं काय. नाही मस्त घेतल्या घेतल्या सकाळी ते नेमकी वरचा ऑर्डरला जायचं होतं पडल्या नाही ते. हा.
राहुल हर्षला
याला एक गोष्ट करणार.
वाजा रे बोरीपाडा.
नाही तर मग गॅटीचे लावू.
हा.
नाही तर मग गॅटीचे लावू.
हा.
पहिले आता सणाला पाय दिला तर लवकर रेस्ट नाही व्हायचे, आता लगेच उठत.
Two thousand years later.
आणि आपला माईक चालू आहे ना.
बोल ना मग आता.
तर फायनली मंडळी आपण पोचलेलो आहोत गडवळ. कोणतं गाव आहे ते का नाही माहिती, पण गडवळ म्हणता याला. तर आपण फायनली पोचलेलो आहोत. थोड्या वेळात नवरदेव मस्त साज शिंगार करून बाहेर निघणार आहे आणि आपण त्याला नाचवणार आहोत.
करतो.
तर तुम्ही पाहू शकता आपले रमन भाऊ, एकनाथ भाऊ आणि तिकडं दुसरा भाऊ बयाळ भाऊ आहे तिकडं बाहेर फिरतोय तो. तर थोड्या वेळात तुम्हाला दाखवतो, गाडी चालू करणार आहेत. गाडीचा सेटअप वगैरे झालेला आहे आपला रस्त्यातच, आणि मग गाडी चालू करू तेव्हा दाखवतो कोणत्या पद्धतीने आजची टाळी लागते ती. तर मग राहा आपल्या व्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. तर फायनली मंडळी आम्ही ना इतका बेकार सावली मजार पडेल सर, इतका ऊन लागी रे ना खतरनाक. कोणता गाव सन कोणता नाही आऊ, गडवरले अंबाबाई ना गाव नाही का गौ गडवळ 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 गाव. आपणला टाळीस, आपण टाळी वाजू आणि संध्याकाळा वरात वाजाने जाऊ कुठेतरी. इतका खतरनाक ऊन सन तर बास जबरदस्त ऊन लागी रे ना. चला मंडळी, गाडी चालू झालेली आहे आता. आता देऊ झुपून दन दन वाजू. आंबे, आंब्यांचा सीझन सुरू.
हमारे ही रास्ते में रोड़े बन गए, हमारे पैदा किए टट्टू सब घोड़े बन गए.
कोणी किती बी करू दे हवा, नाव आपलं जगात रे भावा. कोणी किती बी करू दे हवा, नाव आपलं जगात रे भावा. कोणी किती बी करू दे हवा, नाव आपलं जगात रे भावा. डीएड झालं, बीएड झालं, एम ए झालं, पी ए झालं, शेवटी भेट नाही आले नोकरी. नोकरीसाठी फिरसौ दारोदारी, नोकरीसाठी फिरसौ दारोदारी. ब- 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 काय करस तुमना बबल्या? वमना बाबा रे बबल्या इकस केसावर फुगे. वमना बाबा रे बबल्या इकस केसावर फुगे. वमनी माय व बबल्या इकस केसावर फुगे. वमनी माय व बबल्या इकस केसावर फुगे. फुगल्या फुगे केसावर फुगे, फुगल्या फुगे केसावर फुगे, केसावर फुगे. तर फायनली आपली जी काही काय होता ती वाजाय घ्या. आणि आता एकदम निवांत बसणार. आता टाळी लागणार सफर हो, टाळी लागते तिकडं, तुम्ही पाहू शकता. या मंदिरात टाळी लागणार आहे मित्रांनो. तोपर्यंत आराम चालू आहे एकदम. हे बा आपली फॅमिली एकदम दमून थकून एकदम उन्हात कडक, एकदम कडक उन्हात.
हॅलो हॅलो, सर्वांनी शांतता ठेवायची आहे.
अरे
वधूवर्यो शुभं भवतो, शुभ लग्न सावधान. स्वस्ति श्री तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं देव बलं तदेव वाजंत्री लक्ष्मीपते परब्रह्म स्मरावे शुभं भवतो.
तर फायनली मंडळी टाळी लागून गेलेली आहे तिकडे. आता आपलं एक महत्वाचं काम बाकी आहे. काय सांग बरं? हा, जेवण बाकी आहे मित्रांनो. आता जेवण करू ते तुम्हाला दाखवतो काय काय आहे काय काय नाही आहे ते पण दाखवतो. कसं कसं खाता लोक आणि आम्ही पण कसं कसं खातो ते पण तुम्हाला दाखवतो. तर तर चला आता मस्त पोटोबा करून घेऊ. तुम्ही पण राहा व्लॉगमध्ये, कारण की आपल्याला वरात पण वाजवायला जायची.
आपण त्या हाताची जाईल ना
तर अजून काय व्लॉग संपलेला नाही, अजून खूप मोठा व्लॉग होणार आहे मित्रांनो. वरात वाजवायला कोणत्या तरी गावाला जायचं आहे आपल्याला. ते गाव काय अजून निश्चित माहिती नाही आहे आहे पण वरात आहे. जी आपण ही टाळी वाजवली ना हीच वरात वाजवायची आहे आपल्याला.
हे गावाचं नाव काय आहे?
गडवळ. आपण आता टाळी वाजवली गडवळमध्ये आणि वरात कोणत्या गावात आहे? पिंप पिंपरस का काहीतरी गाव आहे, तिथं जायचंय.
पिंपरीमध्ये.
फरार होत आहेत नवरदेव नवरी, फरार झालेले आहेत.
ही नवीनच टेक्निक आहे.
हा चला मंडळी, पेप्सी खावानी का पेवानी?
पेवानी.
पेप्सी पेवानी. चला
इकडे नवीन प्रकारने
आहे नवीन प्रकारची पेप्सी निघाली आहे.
नवीन नवीन प्रकारने गोकुळधाम ज्युसी पेप्सी.
अशी अशी धरायची, अशी तोंडात टाकायची,
इतका ऊन खतरनाक लागी राहिना ना जबरदस्त, नुसता पाणी नाही गाव मजार ना पाणी बी नाही.
वळायचं, लई भारी वाटतं बरं का.
पहिली गोष्ट पाणीच नाही आई, एवढी टाकी मागे दिसे ना, खाली टाकी रिकामी टाकी, पाणी भरेल नाही काही नाही. गावनी माणसाला पाणी पिवानी भेटत नाही, या लांब जात पाणी भरानी. तर मग आता दुकान मग या पेप्स्या किती या पेप्स्या पिऊ, थोडासा थंडा वाटही. खतरनाक ऊन लागी राहीना अजून तर एप्रिल यावना बाकी, मे जावना बाकी, ज्यामुळे जाऊ तोपर्यंत
तोपर्यंत येत थंडा पेत फिरतो आम्ही.
तोपर्यंत थंडावर भाग आणा पडे.
सुका सुका बोंबील जातोपर्यंत
चला एक पंगत बशीत मजार, ती पंगत उठली त्यांनी नंतर आम्ही जेवण जाऊ. मग उरक नाही काय माहिती आहे आम्हाला.
नाही.
भाजी बिजी काय द्या. ते तिकडं झूम करा, तिकडं गपचूप बसले,
बँडवाले बँडवाले येत.
पोटावर पडले ते.
चला मंडळी जेवण करा आणि मस्त दाबी देऊ. आता काहीतरी वाढी देईल खतरनाक, एवढा वाढी द्या ना तर डायरेक्ट खावा येणार नाही, एवढा वाढी देईल. दखाडू केवढा वाड्या.
एवढा वाड्या अजून काय वाढेल नाही, वाट दाखवू तोपर्यंत. चला.
काय इकडून यामध्ये
भाऊ का बरं तिकडे चालणार?
देव का गेलं.
हवाशा खाय भाऊ पोऱ्या. जावा पडी खाल उपाद होई जाई. तर मित्रांनो, आम्ही कनी फिरायला आलो होतो थोडं बाहेर. बाहेर म्हणजे बाहेर. तुम्ही पाहू शकता इकडं पाण्याची लई टंचाई आहे मित्रांनो. हे पहा, ही एक विहीर आणि इकडं दुसरी विहीर पाण्याची. गाव तिकडं लांब आहे आणि तिथून पाणी भरायला इथं येतात मित्रांनो गावातील माणसं. हे पहा, गडवळ म्हणून गाव आहे हे. इथे पाणी म्हणजे पाणीच नाही आहे डायरेक्ट डायरेक्ट इकडं खाल खोऱ्यात या दोन विहिरी आहेत, इथं पाण्यासाठी यावं लागतं.
लई खडबड पाणी इथं.
हे पहा, पाणी मस्त आहे बा.
चला ना.
तर चला, आलो होतो इकडं थोडं बाहेर फिरायला, फिरून झालंय, आता चाललो गाडीकडं.
चला ना. टाकी बिकी पाहिजे त्या लोक त्या खाय त्या पत्रवाळ्या धरलाय तिथे.
आपल्याला जायचंय नवरी काढून आणि लगेच
आता थोडं झेंडू बाम लागेल तोंडाला.
वरातीला जायचंय सायंकाळच्या. तर चला, ऊन पण खूप आहे. आता साडेतीन चार वाजत आलेत, पण तरी पण ऊन एकदम खतरनाक आहे, जबरदस्त. हे आपले कमांडो आले होते, एक कमांडो पुढे आणि आम्ही मागे आहेत.
तर फायनली मित्रांनो आपण निघालो होतो आता पिंपरससाठी ना, पिंपरससाठी निघालो आहोत आपण.
त्याला मग कोणावर बी हात उचलायला लावू नाही.
बेकार ऊन आहे, गाडीत बसलो तर जबरदस्त घाम निघतोय खतरनाक.
ती मै नाही होता त्यांना चांगला बदल टाक नाही.
तुम्ही पाहू शकता. थोडी मार तिकडे.
ही गाडी आम्ही पहिला जमा ठेवला इथं काही सोयरी करा आणि काय राहुल बांगूल फोन करू. हा हॅलो.
तर फायनली मंडळी आपण आता कनी ढांगे ढांगे एका रस्त्यावरती थांबलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता थोडी गरम झालेली होती गाडी, थोडी गरम झालेली होती गाडी, तर मग थोडी थंड होते. आणि तुम्ही पाहू शकता आपल्याला एक इथं एक जोगेश्वरी बँड खीरगडेचा बँड आपल्याला भेटला होता. तो थोडासा आवाज सेटअप करायचा होता, त्याचा आवाज सेटअप झाला आहे. मस्त आवाज आहे, खतरनाक आवाज आहे. आता आपण पण निघालो वरातीसाठी. आपल्याला पिंपरजला वरात आहे, आता आपण जाऊ आता ढांगे ढांगे. आणि तुम्ही पाहू शकता इकडं पहा आपल्या बकऱ्या सुटलेल्या आहेत, त्या बकऱ्या थोड्या गोट्यात घ्यायच्या आहेत. तर चला मित्रांनो कैरी खायला, कारण की सीझन चालू झाला आहे आपला कैरी खाण्याचा. खा कैरी खा, आनंदात राहा. वाह काय स्वाद आहे, वाह. कोण आहे, कुठं आहे? चला.
तर फायनली आपले जेवण झालेले आहेत आणि वरातीसाठी गाडी सेटअप कंप्लीट झालेला आहे. आता गाडी सुरू करू आणि वरात चालू करून देऊ मित्रांनो. हे बा, नवरदेवचं घर तिकडे आहे मित्रांनो, लांब आहे, तिकडे गाडी जात नाही म्हणून आपण इथं गाडी थांबवलेली आहे. आणि आता इथंच वरात वाजवायची आहे आपल्याला.
अर्धी बाटली भाजी दे, अर्धी बाटली भाजी दो, बाबू बेनू सकाळला अर्धी बाटली भाजी दे.
दुसऱ्या मॅनेजर कडे घ्या.